कस्टमरची केकची ऑर्डर होती आणि ती माझ्याकडनं पडली आणि काय धिंगाणा झालं ते नंतर बघा. हा मुलगा होता जो सायकलवरती ब्लिंकिटची डिलिव्हरी करत होता. मी त्याचा नंबरही घेतला की जेणेकरून मला काही हेल्प झाली किंवा कोणी त्याची हेल्प करायची विचार केला तर मी त्याचा नंबर देऊ शकेल, पण तो माझ्याकडनं मिस झाला. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मला होती एक केकची ऑर्डर, ती केकची ऑर्डर रेडी केली आणि हे इथं डिलिव्हरी केली. आज मी जेवढे झोमॅटोवरती कमवले ते सगळ्यात जास्त आहेत मी झोमॅटोवरती कमवल्यापैकी. ते व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला दाखवल की मी किती कमवले. फर्स्ट ऑर्डर मिळाली मला इथली डोस्याची ऑर्डर. माझ्या घराजवळच होतं हे लोकेशन आणि मी तिथूनच स्टार्ट करते. त्यानंतर मला ते डिलिव्हर करायचं होतं घरकुलमध्ये. घरकुलमध्ये मला बऱ्यापैकी एरिया माहिती आहे म्हणून मला लोकेशन लवकर सापडलं. त्यानंतर मी ती डिलिव्हरी केलं आणि आता निघाले नेक्स्ट ऑर्डरसाठी. मला नेक्स्ट ऑर्डर मिळालेली आहे, पण मी त्या अगोदर म्हटलं पेट्रोल भरून घेऊ, कारण नंतर मग वेळ नाही भेटत. मला भेटली के एन एसची ऑर्डर. के एन एसची ऑर्डर रेडी नव्हती, ते रेडी करत होते तोपर्यंत वेट केलं. त्यानंतर ती रेडी झाली आणि मी आले इथे डिलिव्हरी करायला. ही ऑर्डर डिलिव्हरी करायला मी बऱ्याच वेळची तिथं उभी होते, पाच ते दहा मिनटं. कस्टमर काही आले नाही, नंतर आले, नंतर डिलिव्हरी केली, मग तिथंच थांबले आणि ऑर्डरचे वेट करत होते. बराच वेळ झाला, ऑर्डर नाही आली. तिथे दहा पंधरा मिनिट वेट केल्यानंतर मला आली ऑर्डर.
पिझ्झा हटची.
घराजवळच्याच लोकेशनची जर ऑर्डर आली तर एरिया बऱ्यापैकी माहिती असतो आणि आपल्याला शॉर्टकट्स पण माहिती असतात, तर वेळ वाचतो आणि डिलिव्हरी जास्त होतात. मी तिथे जाऊन पोहोचले तर त्यांची काही ऑर्डर रेडी नव्हती. मग थोडा वेळ वेट केलं, त्यानंतर ती ऑर्डर रेडी झाली आणि इथे डिलिव्हरी करण्यासाठी आले. या सोसायटीचं नाव थोडंसं वेगळंच होतं, जी एम सी निर्मिती. त्यानंतर मला आली ऑरा रेस्टॉरंटची ऑर्डर. झोमॅटोवरती त्यांचं ऑरा नाव नाही आहे, काहीतरी वेगळं आहे, बादशाही बिर्याणी असं काहीतरी नाव होतं. इथे येऊन पोहोचले आणि इथली ही ऑर्डर रेडी नव्हती, त्यांनी ऑर्डर रेडी केली. त्यानंतर आले अथर्व होमस्टेज इथे. इथे येऊन पोहोचले आणि थोडा वेळ वेट केला. त्यानंतर कस्टमर आले आणि डिलिव्हरी हँडओव्हर केली आणि मी निघाले नेक्स्ट ऑर्डरसाठी. ही ऑर्डर डिलिव्हरी केली, नंतर मला आली लगेच ऑर्डर आणि ही आहे बिर्याणीची ऑर्डर. यांचं नाव जरा जास्तच अवघड आहे, मला पटकन म्हणता येत नाही आहे. The U M biryani असं नाव आहे त्यांचं. ती ऑर्डर मला डिलिव्हरी करायची होती मोशीमध्ये. मग मी मोशीमध्ये आले या लोकेशनला आणि इथे डिलिव्हरी केली. त्यानंतर मला मोशीच्याच मॅकडॉनल्ड्सची ऑर्डर आली.
ती ऑर्डर रेडीच होती आणि ती ऑर्डर घेतली आणि आमच्या एरियामध्ये म्हणजे संभाजीनगरमध्ये मी ती डिलिव्हरी केली.
झोमॅटोवरती ऑर्डर करणं सोपं नाही आहे, कारण काही काही ऑर्डर असतात का ते खूप जास्त ताण देऊन जातात. जसे की आता मला ही ऑर्डर भेटली, ती ऑर्डर रेडी नव्हती, नंतर ऑर्डर रेडी झाली, मी ती ऑर्डर डिलिव्हरी करायला गेले. मला लोकेशन दाखवत होतं जवळूनच, पण त्यानंतर एक दोन किलोमीटर पुढे जाऊन त्यांचा रस्ता होता. आणि हे हॉस्टेल इतकं मोठं हॉटे हॉस्टेल आहे की याचा एकतर रस्ता सापडत नाही आहे आत यायचा. या या अगोदर मी आलेले आहे, त्यामुळं काही एवढं ताण नाही झाला. पण हे
तीस चाळीस रुपयासाठी परवडण्यासारखी बिलकुलच ऑर्डर नाही आहे. नंतर आली मला आरंभची ऑर्डर आणि ही ऑर्डर रेडीच होती. यांच्याकडं खूप जास्त गर्दी असते. त्यानंतर तो मुलगा मिळाला जो ब्लिंकिटवरती सायकलवरती ऑर्डर डिलिव्हर्ड करतो आणि तो सायकल इतकी फास्ट चालवत होता. मी त्याला बघून माझं स्ट्रगल मला खूप जास्त कमी वाटलं.
मी त्याला थांबवलं, त्याच्याशी बोलले आणि त्याचा नंबर पण घेतला होता, पण तो माझ्याकडनं मिस झाला. मी नंबर यासाठी घेतला की माझ्याकडून तर नाही होऊ शकणार एवढी हेल्प, पण माझे व्ह्युअर्स कोणी असेल जे करू शकत असतील तर ते करतील, त्यासाठी नंबर घेतला होता.
त्याने मला सांगितलं की तो रोज असं साठ किलोमीटर चालवून डिलिव्हरी करतो. आरंभ हॉटेलचं पार्सल मी इथे दर्शन नगरीमध्ये डिलिव्हर केलं. त्यानंतर मला जवळच्याच रेस्टॉरंटची एक ऑर्डर मिळाली. किचन आउटलेट आहे हे, गुड फिलिपिन बर्गर्स म्हणून आहे. ती ऑर्डर त्यांची रेडीच होती. ती ऑर्डर घेतली आणि इथे श्रीनिकेतनमध्ये डिलिव्हर डिलिव्हर केल्यानंतर मला बराच वेळ ऑर्डर नव्हती, दहा ते पंधरा मिनिट वेट केलं.
ही ऑर्डर
मी अशा ठिकाणी जाऊन बसले की जिथं खूप छोटे छोटे रेस्टॉरंट होते, मला तर तिथून काहीतरी ऑर्डर मिळेल, पण तिथली तर ऑर्डर नाही. नंतर आली मला त्या केकची ऑर्डर, जो केक माझ्याकडनं पडला. ऑर्डर रेडी नव्हती. ऑर्डर रेडी करायला त्यांना दहा ते पंधरा मिनटं गेले. ते तोपर्यंत मी वेट केलं तिथंच. माझ्यासारखे आणखीही डिलिव्हरी बॉयज होते. हे किचन आउटलेट आहे आणि यांचे जवळजवळ दहा ते पंधरा नावानी वेगवेगळी लिस्टिंग आहे झोमॅटोवरती आणि त्यांच्या खूप जास्त ऑर्डर्स असतात.
हे तिथं हे
केकची ऑर्डर मी पिक केली आणि मला डिलिव्हरी करायची होती मोरवाडीमध्ये. तो मी गाडीवरती ठेवला होता आणि तो कसं काय पडला काय माहिती, आणि तो पडला. मी ओपन करून बघायला मी इतकी घाबरत होते, पण तो खराब नाही झाला.
कारण तो केक
फ्रोझन केक होता, त्याला थोडंसंच काहीतरी झालं होतं आणि ते बिलकुल न कळण्यासारखं होतं. कस्टमरला ओपन करून दाखवला, त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता आणि त्यांनी मला नाईंटी रुपीज टिप पण दिली. नंतर आली मला पिझ्झा हटची ऑर्डर. पिझ्झा हटची ऑर्डर मला डिलिव्हरी करायची होती वल्लभनगरला. वल्लभनगरच्याच एका रेस्टॉरंटची मला स्वदेश रेस्टॉरंटची ऑर्डर आली, ती मला डिलिव्हरी करायची होती भोसरीमध्ये. भोसरी एरिया म्हटलं तर नको वाटतं, पण लास्टची ऑर्डर होती आणि मला इन्सेंटिव्ज भेटणार होते, एक पण डिनाय नाही केलं तर, त्यामुळं मी ती ऑर्डर घेतली, ती डिलिव्हर केली. त्यानंतर घरी येत असताना मला आली मॅकडोनल्ड्सची ऑर्डर. मॅकडोनल्ड्सच्या ऑर्डरसाठी मला एक ते दोन किलोमीटर रिटर्न यावं लागलं. मी रोड ही ऑर्डर यासाठी ॲक्सेप्ट केली की जी ऑर्डर मला माझ्या घराजवळच ड्रॉप करायची होती. इथून माझं घर फक्त पाचशे मीटर अंतरावर होतं, त्यामुळे मी ही ऑर्डर ॲक्सेप्ट केली, ती ऑर्डर डिलिव्हर्ड केली आणि आता निघाले घरी जायला.
आज जे मी
झोमॅटोवरती कमवले अकराशे चौसष्ट रुपये प्लस सरांनी दिलेली नाईंटी रुपीज टिप ही सगळ्यात जास्त होती. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.